पद्मभूषण स्वर्गीय डॉक्टर वसंतरावदादा पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त वसंतदादा समाधीस्थळी, वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखानास्थळी, PVPIT college Budhgaon तसेच सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी येथे आदरांजली वाहण्यात आली. प्रारंभी माजी केंद्रीय राज्यमंत्री माननीय प्रतिकदादा पाटील, महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष तथा खासदार माननीय विशालदादा पाटील, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा माननीय श्रीमती शैलजा भाभी पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा माननीय श्रीमती जयश्री वहिनी पाटील, सौ पूजा वहिनी पाटील यांच्या हस्ते स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या समाधीस पुष्पचक्र अर्पण करण्यात आले आणि बाकीचे सर्व उपस्थितांनी फुले वाहून आदरांजली वाहिली. यावेळी सर्वधर्मीय प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले होते. सर्व उपस्थितांचे वतीने प्राध्यापक डॉक्टर सिकंदर जमादार आणि माननीय श्री यशवंत हप्पे यांनी मनोगतपर अभिवादन केले. वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखानास्थळी खासदार विशालदादा पाटील, सुनील आवटी, संचालक अमित पाटील, गणपतराव सावंत, विशाल चंदूरकर, कार्यकारी संचालक संजय पाटील, प्रदीप शिंदे, मिलिंद खाडीलकर, हेमंत कुरणे, ॲडव्होकेट कुंभार यांनी आदरांजली वाहिली. वसंतदादा अभियांत्रिकी महाविद्यालय बुधगाव येथे वसंतदादा रजिस्ट्रार संदीप उमराणी, जयसिंह राजपूत, प्राध्यापक बाजीराव पाटील सर आणि कर्मचारी वृंद, विद्यार्थी यांनी कॉलेज येथे आदरांजली वाहिली. त्याबरोबरच सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी येथेही महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सहकार महर्षी, लोकनेते पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांची पुण्यतिथी निमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी सरचिटणीस सुभाष तात्या खोत, वसंतदादा साखर कारखाना संचालक हर्षवर्धन पाटील, विशाल चौगुले यांच्या हस्ते स्वर्गीय दादांच्या प्रतिमेस पुष्पहार घातला. बाकीचे सर्व उपस्थितांनी फुले वाहून आदरांजली वाहिली. यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीचे सचिन चव्हाण, काँग्रेस सेवा दलाचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष अजित ढोले, काँग्रेस सेवा दलाचे शहर जिल्हा अध्यक्ष पहलवान प्रकाश जगताप, पैगंबर शेख, मौलाली वंटमोरे, अरुण पळसुले, नामदेव पठाडे, सुनील भिसे, शिवाजी सावंत, अल्लाबक्ष मुल्ला, भास्कर डुबल, भीमराव चौगुले, अमोल भिसे, विशाल पाटील, हनुमान साबळे, राजेंद्र कांबळे, सुरेश गायकवाड, शमशाद नायकवाडी, विश्वास यादव, प्रकाश माने, प्रथमेश शेटे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक मौलाली वंटमोरे आणि आभार अजित ढोले यांनी मानले.